नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ तेहतीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर शिवम खातोय सकाळीच पेरू, तर खूप पिकलेला पेरू आहे.
धर धर ग.
धर ग
धरा तुम्हाला.
दे मला.
तिला तिनंच दिले ना याला चार तिला.
हम्म
कपड़ा
इकडे चालू आहे व्लॉग. काय झालं अन्वीला?
कमी झालं तिला,
हम्म
कमी दिले तिला म्हणती जास्त.
कमी दिले पेरू.
हा ना, तिला जास्त खात होत. जर आता जास्त झालं होतं बाळा.
तर सध्या पिट्रो पितृपाठ चालू आहे, त्याच्यामुळे ऑर्डर खूप कमी झाल्या आहे झोमॅटोच्या. तर दिवसाला फक्त पाचशे रुपये अर्निंग होऊ राहिली, पाचशे ते सहाशे रुपये. आणि काल तर ऑर्डरच नव्हत्या, म्हणजे काल मी अकरा वाजता लॉग इन झालो, डायरेक्ट मला एक वाजता ऑर्डर पडली, म्हणजे दोन घंटे मला ऑर्डर्स पडली. नंतरून ऑर्डर थोडीफार चालू झाल्या, मग पाच सहा ऑर्डर झाल्या. पण हे लेट ऑर्डर दिल्यामुळे काय होतं आहे की ऑर्डर टार्गेट होत नाही. तर आपल्या दिवसाला म्हणजे सतरा ऑर्डर झाल्यावर दोनशे रुपयाचा इन्सेंटिव्ह भेटणार आहे, तर ते ऑर्डरच होत नाही. आणि ऑर्डर पण असे देतात का वीस रुपयाच्या, तर वीस रुपये वीस रुपयाची दिली का त्याला एक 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 घंटा लागतो त्या ऑर्डरला, आणि त्याच्यामुळे अर्निंग होत नाही, अर्निंग खूप कमी होते. अर्निंग कमी झाली का मग दोनशेचा इन्सेंटिव्ह घेऊन पण पाचशे रुपये कंप्लीट होत नाही. असं काहीतरी प्रॉब्लेम हो राहिला. तर नेमकी पितृपक्ष चालू आहे, ते पितृपाठ काय म्हणते त्याला,
हा, पितृपक्ष, पितरपाठ, पितृपक्ष.
पितृपक्ष, हां ते चालू आहे. त्याच्यामुळे ना लोक ऑर्डरच करत नाही सध्या. आता मला असं वाटतंय दसरा वगैरे झाला का,
गुरुवार आणि सोमवारी जास्त ऑर्डर नाही राहते.
तुला कोण सांगितलं सोमवारी ऑर्डर नाही राहते?
गुरुवार आणि सोमवारी मी नाही, लोक वाटत खाती जास्त, नॉनव्हेजच खाते.
तू काय ऑर्डर मारायला जातो का? तुला माहिती ऑर्डर नाही राहते.
गुरु गुरुवारी यांच्या हॉटेलचं तसंच आहे. गुरुवार, शुक्रवार, गुरुवार सोमवार ऑर्डर नाही राहत बा म्हणे.
कोण म्हणे,
नॉनव्हेज नॉनव्हेज खाणारे लोक जास्त ऑर्डर करतात.
कोण म्हणतो ऑर्डर नाही राहत?
नॉनव्हेज खाणारेच लोक जास्त ऑर्डर करतात म्हणे हॉटेलला.
हां,
त्यांना तर नाही राहते गुरुवार सोमवार ऑर्डर.
तर सध्या मला असं वाटतं दसरा झाल्यावर ऑर्डर चालू होतील, मग दिवाळीनंतर फुल ऑर्डर चालू होतील. दोन एक महिने असंच लागे.
दिवाळीला फार राहते.
तर आता सध्या ऑर्डर नाही, त्याच्यामुळे बसलो आता घरी. आज म्हटलं आता गाडी धुवून घ्यावं दुपारी मस्त छानपैकी. तर गाडी धुवायला जायची आहे, तर खूप मळाली, गंजली फार. आणि आता दोन एक हप्त्यात पाऊस चालू व्हायला बसला, जोरदार विजांचा कडकडाटाचा आवाज होईल, चांगला मुसळधार पाऊस चालू होईल.
चार महिने झाले ना.
त्यावेळेस थोडी अर्निंग व्हायला बसली एखाद्या वेळेस पावसामध्ये. बघू आता झाली तर ठीक, नाही तर मग आला एक दिवस आहे सध्या.
जाऊ द्या.
इकडे चालू आहे स्वयंपाक.
नको चाकू.
इथं ॲपल होता ना, ॲपल खाल्लं का? हे बाय ॲपल सडत चाललं इथं. बनाना पण आहे एक, कालचा बनाना ॲपल आहे इथं. खाणे का कधी रुबेल?
ते कंस खा आधी, मग बनाना ऍपल खा.
तर मक्याचे कणसं शिजवले कालच्या सारखे, परत शिजले का?
तेल घालाय मग तेव्हा शिजत टाकलं, माझा स्वयंपाक राहिलाय. होते का शिट्ट्या लवकर?
तर इथं शिजले कणसं.
त्याला नाही धरायचं ना, शिट्ट्या होती नाही पूर्ण तिकून जड येतो. शिट्टी नका काढू आप.
मग कसं काय घालायचं?
नंतर पाहिला ना काही दिलं का
हा बस जाऊन तर नंतर खाईन. काय ना म्हणतो लगेच.
तुम्हाला घाईच लई राहते खेळ डायरेक्ट खेळ.
आणि इकडे शिवम खाते पेरू आणि मी खाते पेरू. काय लागले जाहिरात लागली का? तर मित्रांनो बसलोय खुर्चीवर, नेमकी काही सुचत नाही व्हिडिओ काय बनवाते, काही कंटेंटच नाही सध्या. नेमकी घरी बसून आहे, एकदम वैतागलोय, अर्निंग होणे राहिली. तर बघू आता जाऊ कामावर आज. ह्या हप्त्यात म्हणजे अर्निंगच नाही झाली. तुम्हाला दाखवतो मी किती अर्निंग झाली ती ॲप्लिकेशनमध्ये जाऊन. तर ॲप्लिकेशनमध्ये मी दाखवतो तुम्हाला फक्त पंधराशे रुपये झाले माझे तीन दिवसात. एक दिवस सुट्टी घेतली मी. तर चला मी तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये दाखवतो थोडीफार अर्निंग कशी झाली माझी. तर चला मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो अर्निंग काय झाली. हे घे झोमॅटो ॲप्लिकेशन ओपन केलं आहे मी. तर ओपन केलं आहे तर तुम्हाला दाखवतो किती अर्निंग झाली ती. तीन दिवसामध्ये फक्त माझे पंधराशे रुपये झाले. तर ही I D आपण ओपन केली आहे आता झोमॅटोची. तर ओपन होईल. तर इथं झाली अर्निंग पंधराशे रुपये अठ्ठ्याण्णव पैसे. तर इथं बघू शकता याच्यावर क्लिक केलं आहे. इथं बघू शकता आठ तारखेला झाले साडेसातशे, नऊ तारखेला झाले सहाशे तीन आणि दहा तारखेला मी सुट्टी घेतली होती. आणि हे काल अकरा तारखेला दोनशे चव्वेचाळीस रुपये झाले. बघू शकता फक्त तीन तीन ते चार दिवसात एवढी झाली पंधराशे अठ्ठ्याण्णव म्हणजे सोळाशे रुपये अर्निंग झाली लगभग. आणि पेट्रोल गेलं आहे त्याच्यात माझे पाचशे रुपयाचं पेट्रोलच लागले, तर हजार रुपये काय कमावले फक्त मी. तर मित्रांनो अशी अर्निंग झाली बघू शकता तुम्ही. तर हा हप्ता खूप हलाखीचा आहे. आणि इथे इन्सेंटिव्ह बघू शकता, तर इन्सेंटिव्ह बघू शकता इथं तीनशे रुपये. तर हे मला इथं सतरा ऑर्डर सात गिग दोनशे रुपये हा इन्सेंटिव्ह घेत असतो मी. तर स्लॉट तुम्हाला स्लॉटचं सांगतो, स्लॉटचं कसं असतं. तर इथं गिगवर क्लिक करायचं आहे, तर इथे जाऊन तुम्हाला बुक करता येतं. त्यापैकी इथं तारीख आहे आज फ्रायडे. तर तुम्हाला ज्या तासात काम करायचं आहे तिथे आहे ग घंटे. तर नऊ ते दहा, दहा ते अकरा, अकरा ते बारा, बारा ते एक, एक ते तीन, तीन ते चार. तुम्हाला ज्या वेळेत काम करायचं त्या वेळेस तुम्ही सिलेक्ट करून काम करू शकता. तर इथं बघू शकता असे स्लॉट असतात. आणि ते या स्लॉटमध्ये किती रुपये ऑर्डर तुम्हाला पडू शकते. या बा पासष्ट ते पंच्याण्णव रुपये, दहा किलोमीटरला तुम्हाला पासष्ट ते पंच्याण्णव रुपये असा रेट ते देणार आहे असं सांगितलं आहे त्यांनी. म्हणजे सहा दहा किलोमीटरला साठ रुपये असं हे रेट आहे. तर म्हणजे सहा रुपये ते नऊ रुपये असं पर किलोमीटरचा रेट आहे. तर जास्त किलोमीटर असेल तर नऊ रुपये पण देऊ शकता.
तर असा रेट आहे. तर मित्रांनो, हे असं काही म्हणजे अर्निंग झाली, तुम्हाला दाखवले पंधराशे रुपये. तर खूप हालाकीचे दिवस चालू आहे सध्या आणि पाचशे पंचेचाळीस रुपये मला जमा करायचे अजून. तर बघू दुपारी तीनच्या नंतरच कामाला जाऊ आज, कारण ऑर्डर नाही. बघू झाले संध्याकाळी तीन एकशे रुपये तर बस फ्लोटिंग जमा करायची पाचशे रुपये. फ्लोटिंग पण देऊ नाही राहिली कंपनी मला, म्हटलं पाचशे रुपये जमा होईल. आणि उद्या मारू स्विगी, म्हणजे स्विगीमध्ये थोडी अर्निंग होईल, कारण स्विगीची पण लिमिट तीन हजार शिल्लक आहे माझ्यावाली, पण आता कमी होईल कारण शनिवार रविवारी लिमिट थोडी कमी होते, तेवीसशे पंचवीसशेपर्यंत येऊ शकते. बघू उद्या ती कॅश आली तर मग ती उपयोगी येईल थोडीफार मला खर्चायला. त्याचा स्वयंपाक बनतो अजून. आज काय भाजी बनणार आहे?
मेथीची.
आज मेथीची भाजी बनणार आहे. इकडे साबणी संपले आपले. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.